नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. बाजारामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मटार आलेले आहेत, म्हणजेच काय वाटाणे आलेले आहेत आणि अशाच मटारपासून आपण वेगवेगळे असे पदार्थ बनवतो. पण आज आपण बनवणार आहोत अगदी वेगळा आणि अगदी कुरकुरीत असा हा मटारपासून आपण हा पदार्थ बनवणार आहोत. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी फुल्ल एक वाटी इथं ताजे ताजे मटार घेतलेले आहेत आणि त्यानंतर 1 इंच आलं घ्यायचं आहे, 3 ते 4 हिरव्या मिरच्या घ्यायच्या आहेत आणि त्यानंतर लसूण पाकळ्या मात्र भरपूर प्रमाणात घ्यायचे आहेत आणि 1 चमचा जिरे टाकायचे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून आपण मस्त ह्याचं वाटण करून घ्यायचं. लक्षात ठेवा, यामध्ये पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही आणि हे जर मिश्रण थोडंफार अर्धं कच्चं असलं तरी देखील चालू शकतं, कारण यामध्ये जे काही वाटाणे राहतात ते नंतर आपल्याला तोंडाखाली खाताना खूप क्रिस्पी असे लागतात, खूप मस्त आणि भन्नाट अशी टेस्ट लागते. चला तर हे वाटण आता आपण इथे करून घेतलेलं आहे. आता काय करायचं, मी एक बाऊल घेतलेला आहे, ह्या बाऊलमध्ये हे सगळं वाटण आपण काढून घेणार आहोत. बघा तुम्ही इथं पाहू शकता, मी व्हिडिओमध्ये दाखवते, सगळं हे वाटण काढून घ्यायचं. या वाटाण्याच्या वाटणामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही, या वाटाण्यामध्येच थोडंफार मॉइश्चर असतं, यामध्येच आपण हे वाटण करून घ्यायचं आहे. चला तर आता हे सगळं आपण वाटण या बाऊलमध्ये काढून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण मोठे 2 कांदे अगदी बारीक असे लांब लांब साईजचे बारीक कट करून यामध्ये टाकायचे आहेत. भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकायची आहे, कारण कोथिंबीरीचा स्वाद हा वेगळा येणार आहे. आणि त्यानंतर मी इथं एक अर्धा चमचा धने आणि अर्धा चमचा बडीशेप अर्ध कच्चं करून घेतलेला आहे, ते टाकलेलं आहे. त्यानंतर 2 चमचे मोठे तीळ टाकायचे आहेत, 1 चमचा हळद टाकायची आहे, चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि साखर मात्र जरूर टाकायची आहे. म्हणजेच काय, 1 चमचाभर आपण यामध्ये साखर टाकायची आहे. चला आता चाट मसाला थोडासा मी टेस्ट येण्यासाठी टाकलेला आहे, लाल तिखट टाकलेला आहे. लाल तिखटचं प्रमाण आपण हे चवीनुसार म्हणजे हिरवी मिरची टाकलेली आहे त्याच्या चवीनुसार आपण टाकायचं आहे. त्यानंतर मी इथं 2 चमचे तांदळाचं पीठ टाकलेलं आहे. आता ही सगळी जिन्नस आपण काय करणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत आणि ओवा मात्र आपण हातावरती चिरडून टाकायचा आहे. आता त्यामध्ये टाकायचं आहे बेसन पीठ. आता बेसन पीठ मी एकदम टाकणार नाही, कारण आपला जो कांदा आहे, कोथिंबीर आहे आणि वाटाणा आहे यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं, त्यामुळं आपण पीठ हे थोडं थोडं करून टाकायचं आहे. जसजसं त्या वाटाण्याच्या मिश्रणामध्ये पीठ मावेल इतकंच आपल्याला ह्यामध्ये पाणी घालायचं, सॉरी यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. पाण्याचा वापर अजिबात करायचा नाही, कारण हे जे मिश्रण आहे ह्या वाटाण्याच्या मिश्रणामध्येच आपल्याला हे पीठ भिजवून घ्यायचं आहे, हे मात्र जरूर लक्षात ठेवा. चला तर असं करून आपण हा सगळा गोळा इथं तयार करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवते, पूर्ण मी वाटाण्याच्या मिश्रणमध्येच हा गोळा तयार करून घेतलेला आहे.
इथं तुम्ही पाहू शकता अगदी सॉफ्ट आणि मऊसूत असा हा गोळा आपला तयार झालेला आहे. आता काय करायचं, हाताला थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि या पद्धतीनं मी जसं व्हिडिओमध्ये दाखवते त्याच पद्धतीनं आपण छोटे छोटे याचे रोल बनवून घेणार आहोत. म्हणजेच काय, असे गोळे बनवून घ्यायचे, बॉलचा जसा आकार असतो तसे गोल गोल जर बॉल तयार करून घेतले आणि तसंच आपण जर तळायला घेतलं तर अगदी मस्त असे दिसायला पण दिसतात आणि तळलेही जातात. अगदी छोटे छोटे बॉल बनवायचे म्हणजे तळायला जास्त आपल्याला वेळ लागत नाही आणि दिसायलाही अतिशय सुंदर दिसतात. लहान मुलं तर अगदी आवडीनं खातील. चला तर आता हे सगळे बॉल आपण इथं तयार करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे बॉल तयार झालेले आहेत. अजिबात बॉल हे कुठेही विस्कटलेले नाहीत, गोल गोल असे आपण हे बॉल तयार करून घेतलेले आहेत. आता काय करायचं, यावरती थोडंसं मी अगदी टेस्ट येण्यासाठी थोडे थोडे मी इथं वरून तीळ टाकलेले आहेत. आता इथं तुम्ही पाहू शकता कढईमध्ये तेल गरम झालेलं आहे. अगदी कडकडीत पहिल्यांदा आपण इथं तेल गरम करून घेणार आहोत आणि नंतर लो टू मीडियम साईडवरती आपण हा गॅस करून हे बॉल आपण सोडून द्यायचे आहेत. अतिशय क्रिस्पी आणि कुरकुरीत होईपर्यंत आपण हे बॉल तळून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता अगदी मस्त असे हे खरपूस होईपर्यंत आपण हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. बघा इथं तुम्ही पाहू शकता अतिशय सुंदर होतात, अजिबात कढईला चिकटत नाहीत किंवा तेलात टाकल्यानंतर सुटत देखील नाहीत. बघा इथं तुम्ही पाहू शकता अगदी कुरकुरीत आणि क्रिस्पी असा कलर अगदी ब्राऊन येईपर्यंत आपल्याला हे जे बॉल आहेत मटार्सचे बॉल हे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. इथं तुम्ही कोणताही म्हणजे आपण इथं कुठलंही सोडा वगैरे वापरलेला नाही तरी देखील अगदी क्रिस्पी आणि कुरकुरीत होतात, आतून अगदी जाळीदार तयार होतात. असे हे मटारचे बॉल्स तुम्ही नक्की बनवून पहा. चला तर असे करून आपण स्टेप बाय स्टेप जे काही आपले गोळे आपण बनवून ठेवलेले आहेत ते सगळे गोळे आपण इथं तळून घ्यायचे आहेत. तळताना मात्र फक्त गॅस आपला हा लो टू मीडियम साईडवरती ठेवून आपल्याला मस्त असे हे बॉल्स तळून घ्यायचे आहेत. थोडेसे वेगळ्या शेपमध्ये असले तर लहान मुलं तर अगदी आवडीनं खातात. चला तर तुम्ही इथं प्रमाण मात्र लक्षात ठेवा आणि असे हे बॉल्स नक्की बनवा. म्हणजेच काय, एक वाटी आपण इथं मटार घेतले होते, बरोबर आपल्याला इथं एक वाटी बेसन पीठ लागणार आहे आणि 2 फक्त चमचे आपण इथं तांदळाचं पीठ टाकायचं आहे. चला तर हे जे मटारचे आपले बॉल्स तयार झालेले आहेत ते तुम्ही सॉसबरोबर कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. अतिशय भन्नाट आणि क्रिस्पी असे हे टेस्ट लागते, अगदी कुरकुरीत होतात, अगदी मस्त अशी ही भन्नाट टेस्ट लागते. तुम्ही हे सॉसबरोबर सर्व करू शकता किंवा कोणत्याही चटणीबरोबर सर्व करू शकता. चला तर ही रेसिपी कशी वाटली आणि ताजे ताजे मटार आलेले आहेत तर असा हा वेगळा आणि असा कुरकुरीत पदार्थ तुम्ही तुमच्या मुलांसाठी नक्की बनवून द्या. आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब.